शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहात, तुमच्या घरामध्ये सोयाबीन आहे तर मित्रांनो आता मात्र तुमची दिवाळी आली असं समजून घ्या, कारण मार्केटमध्ये सोयाबीनला मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची माहिती मिळाली आहे. वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला मागे तीन ते चार दिवस अगोदर नऊ हजार दर मिळाला, तर सध्या सोयाबीनला सरासरी सहा हजार सहाशे रुपये सुरू असल्याची माहिती मिळाली. मित्रांनो, आपल्याकडे सोयाबीन आहे तर मग आपण विक्रीसाठी न्यावं का किंवा आणखी भाव वाढतील, आपण सोयाबीन विक्रीचं थांबावं का? याच सर्व प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, मध्ये कुठेही सोडून जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषीतंत्र. कृषीतंत्राच्या बाजारभाव या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना आतुरता होती ती म्हणजे आपल्या सोयाबीनला योग्य असा दर मिळाला पाहिजे. पण मित्रांनो, आज रोजी वाशिम बाजार समितीसह इतर बाजार समित्यामध्ये पाहिलं तर सोयाबीनचे दर वाढल्याची माहिती जनसामान्यात पसरली आहे आणि याचमुळे बाजार समिती वाशिममध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची गर्दी उसळली आहे, जिथे की तुम्ही स्क्रीनवर फुटेज पाहू शकता. अशा पद्धतीने बाजार समिती वाशिममध्ये सोयाबीन टाकायलाही जागा नाही. हेच काय तर वाशिम बाजार समितीच्या बाहेर दोन किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि ह्या गाड्या तीन तीन चार चार दिवसापासून मध्ये जाण्यासाठी वेटिंगवर आहेत. मग खरंच मित्रांनो, या ठिकाणी भाव वाढला आहे का आणि भाव आणखी वाढतील का, हीच माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, खरं पाहता वाशिम, मानोरा, अकोला ह्या बाजार समित्या सोडता इतर ठिकाणी अशा प्रकारची कोणतीही गर्दी नाही किंवा बाकीच्या बाजार समितीमध्ये अशा प्रकारचे दरही नाही. बाकीच्या बाजार समितीमध्ये सर्वसामान्यच दर आहेत जे की मागच्या वर्षीला होते, ते म्हणजेच काय तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे. पण याच तीन बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीनला दर कसा काय मिळतो हे देखील जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, उन्नती नावाचं असं एक वाण आहे. या वाणाला बाजार समिती वाशिममध्ये मागील काही दिवसा अगोदर नऊ हजार रुपये असा उच्चांकी दर मिळाला. याचमुळे ही अफवा सर्वसामान्यात पसरली आणि त्यानंतर इतरही शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन भरून वाशिम बाजार समिती गाठली. पण इथे एकाच दिवसात एवढी मोठी गर्दी वाढली की मग मार्केट जाम झालं. मित्रांनो, मार्केटमध्ये ज्या वेळेला अनेक शेतकरी पोहोचले त्यानंतर याच हा जो सरासरी नऊ हजाराचा भाव होता किंवा उच्चांकी नऊ हजाराचा भाव होता, एका दिवसानंतर परत कधीच बाजार समितीमध्ये मिळाला नाही. हा मग बाजार समितीतील लोकांचा स्टंट होता का, व्यापाऱ्यांचा स्टंट होता का, हाही विषय येतो. पण शेतकरी मित्रांनो, हा बाजार भाव नेमका मिळाला तरी कोणत्या वाणाला, ते होतं उन्नती. मग उन्नतीच वाणाला जिथे सहा हजार सहाशे रुपये आत्ता सरासरी भाव मिळतो, पण प्रत्येक उन्नतीच्या वाणाला हा भाव मिळतो का, तर मित्रांनो नाही. विषय असा आहे की मार्केटमध्ये सध्या तीन बाजार समित्या अशा आहेत, मानोरा, अकोला आणि वाशिम, जिथे मार्केटमधील काही सोयाबीन विक्री कंपन्या उतरल्या आहेत आणि ह्या कंपन्या शेतकऱ्यांचं सोयाबीन बिजवईसाठी म्हणजेच बियाण्यासाठी खरेदी करत आहे. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन हे उत्कृष्ट आहे, खूप चांगलं आहे, टपोरा आहे, पिवळापणा आहे, अशाच प्रकारचं चांगलं सोयाबीन मार्केटमधून उचलत आहेत, कारण त्यांना भविष्यामध्ये आपल्याला ते सोयाबीन विकायचं आहे. आणि अशा सोयाबीनला सध्या स्थितीत सहा हजार सहाशे ते पाच हजार असा भाव सुरू आहे. सहा हजार सहाशे हा उच्चांकी दर आहे, तर सर्वसामान्य भाव शेहेचाळीसशे ते एकावन्नपर्यंत चाललेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर काही तुमची सोयाबीन मार्केटमध्ये नेण्याचा विचार करत असाल तर सध्या नेऊ नका, कारण मागील काही दिवसापासून मार्केट हे बंद आहे. या बद्दलची पोस्ट देखील आपण चॅनलवरती अपलोड केली होती. आम्ही ज्या वेळेला बाजार समितीमध्ये गेलो तर त्यावेळेस तुम्ही मागचा आमचा एक व्हिडिओ जाऊन पाहू शकता. प्रत्यक्ष ज्या वेळेला पाहणी केली तर उन्नतीच वाण एका ठिकाणी टाकलेलं होतं. सात ते आठ इथे सोयाबीनचे ढीग टाकलेले होते आणि प्रत्येक ढिगाला जर आपण पाहिलं तर वेगवेगळा दर लागत होता. का लागत होता? तर या सर्व सोयाबीनच्या जे आहे गुणवत्तेमध्ये फरक होता. जी उत्कृष्ट होती तिलाच सहा हजार सहाशे लागला, इतरांना चार हजारापासून पाच हजारापर्यंत लागला. म्हणून तुमच्याकडे सोयाबीन उन्नती असेल तरी तुम्ही गड गडबड करू नका विक्रीसाठी नेण्याची, कारण आता मार्केटमधून ह्या कंपन्या जाणार आहेत. कारण मागील दहा दिवसापासून ह्या कंपन्या मार्केटमध्ये सोयाबीन खरेदी करत होत्या. आणखी किती दिवस हे भाव राहतील हे सांगता येणार नाही, पण तुम्ही तुमचं वाण चांगलं आहे म्हणून मार्केटमध्ये गेला तर आणखी तीन ते चार दिवस मार्केट बंद आहे अशी माहिती आपल्याला मिळाली. शेतकरी मित्रांनो, तुमची फसवणूक होऊ नये, इतर शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं तुमचं काम आहे, म्हणूनच तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली नाही तर अनेक शेतकऱ्यांची तिथे गेल्यानंतर गैरसोय होईल आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला योग्य दर मिळणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.